तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे सुट्टीचा दिवस, तर म्हणलं कुठंतरी एन्जॉय करू, जरा फिरून येऊ. तर आमच्या भाऊंबरोबर आम्ही चाललो आहे ऑफ रोडिंगला. आणि ऑफ रोडिंगला काय घेऊन चाललो आहे, तर ही आहे आमची शाईन. तर आतापर्यंत तुम्ही ऐकलं पण नसेल की शाईन घेऊन कोण ऑफ रोडिंगला चालतंय. तर आम्ही जाणार आहोत, नवीन काहीतरी ट्राय करणार आहोत. तर चला तुम्हाला पण दाखवतो जाण्यात कशी मजा येते आणि कुठं जायचं आहे तुम्हाला ते पण दाखवतो.
मागं फिरत आहे.
तर अशी चाललेली ऑफ रोडिंग तुम्ही बघू शकता. जो आमचा रायडर आहे तो एकदम खतरनाक माणूस आहे, चेतन भाऊ कुंभार. यांना तुम्ही ओळखतच असाल, आपल्या प्रत्येक ब्लॉगमध्ये हे असतातच. तरी आमचा एक पार्टनर आज नाही आहे आमच्याबरोबर, तो म्हणजे तुमचा सगळ्यांचा लाडका विक्रांत कुंभार, म्हणजे विक्रांत ब्लॉग. तरी आमचा एक मेंबर तो आमच्याबरोबर नाही आता, कारण तो त्याच्या कामासाठी गेलेला आहे बाहेर. तर तो म्हणजे तुम्ही त्याला ओळखत असाल, तर विक्रांत कुंभार. तर हा आपल्याबरोबर दरवेळेस असतो आणि त्याचा चॅनल पण आहे विक्रांत ब्लॉग म्हणून, त्याला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. परत तो आला की त्याच्याबरोबर अजून एक अशी राईड आपण करू.
आज आमचे अचानक ऑफ रोडिंग चालले आहे. यश मानला.
अचानक मध्ये भयानक काय नवीन काढले आम्ही, आम्हालाच माहिती नाहीये.
चाललोय चाललोय.
जोपर्यंत गाडीतलं पेट्रोल संपत नाही तोपर्यंत सगळं चालत राहायचंय. लोक आतापर्यंत हिमालयन एक्सपल्स अशा गाड्यांवर ऑफ रोडिंग करतात, पण आम्ही नवीन काहीतरी शोधून काढलंय, ते म्हणजे शाईनवरती ऑफ रोडिंग करणं.
आम्ही आता डोंगरावरती आलोय थोड्या अंतरावर. दाखव रे पुढं.
आणि हा असा डोंगर अजून आपल्याला तिथपर्यंत जायचंय वरती.
आमचं फेवरेट प्लेस हा.
आणि हा आमचा फेवरेट प्लेस आहे. उन्हाळ्यात कुठला पण वार असू द्या, आम्ही इथं जायत असतो सारखे.
इथंच येतो आम्ही. हा.
पावसाळ्यात गाडी होतं पहिल्यांदाच चाललोय. चला,
ऑफ रोडिंगचा आनंद लुटूया.
विक्रांत पाहता का रे विक्रांत? त्याच्या नेमका कंपनी गेलेला का तो त्याच्या आईला त्याला बसायला असेल टेबल शीट.
मग टेबल सीट ऑफ रोडिंग केली असते आपण.
मग काय त्याला काय.
नेक्स्ट टाइम करू.
मित्रांनो, आमची ऑफरोडिंग कशी झाली ते सांगा तुम्ही कमेंटमध्ये. शाईन
ब्लॉगचे अँगल जरा चुकला असेल थोडी, जरा ऍडजस्ट करून घ्या.
सोड बाईक शाईन हा, सोड बाईक शाईन.
मग काय,
आता आम्ही डायरेक्ट डोंगरावर जाणार
आता हे जरा प्लेन रस्ता आहे, मेन ऑपरेटिंग वेळेस परत तुम्हाला दाखवतो.
आता. येस, आता आपण कंदमुळे करतोड्या सगळं गाव <laughs> आमच्या डोंगरात कंदमुळे करतोड्या सगळे जे पाहिजे ते.
हा. करू करू, जो रानमेवा असतो ते सगळं असतं आमच्या इथे. भाई ऑफ रोडिंगच्या नादात पडलो आहे मी, ती फुटेज नेमकं आली नाहीये. तर चला अजून पुढे पण जायचंय. तर ही आहे गाडी स्वच्छ करण्यासाठी. तर गाडीचा प्रवास हा इथपर्यंतच होता. तर इथून पुढे आपल्याला चालत प्रवास करायचा आहे. तर हा व्लॉग असाच भटकंती व्लॉग म्हणून पण तुम्ही म्हणू शकता. काही काम नाही आमच्या दोघांना.
आपण पण कुठे
तर सुट्टीचा दिवस असल्यावर फिरतोय असं कुठंतरी.
फिरून या मस्तपैकी कुठल्या तरी डोंगरात.
आणि हा पावसाळा असला तर डोंगरात वगैरे फिरणं म्हणजे चांगलंच आहे. आणि शहरातले लोक पण आवडीने हे सगळं ट्रॅक वगैरे करत असतात. तर आपल्या गावाची सुंदरता आपणच दाखवू. हे बघा. <laughs> चला जाऊयात पुढे. भाऊंनी आता चप्पल हातात घेतली, आता हे ऐकत नसतात. थोडी ऑफरोडिंग, थोडी ट्रॅकिंग. गावाकडे राहण्याचा फायदा हाच असतो, ॲडव्हेंचर सगळं करू शकता तुम्ही.
अचानक प्लॅन
आणि प्लॅन असे अचानकच होत असतात. काय असे महाग पैसे वगैरे देऊन जायचे ट्रॅकला, जर आपल्या गावातच असं बनणार ट्रॅक असेल तर.
गावाचा निसर्ग.
आमचा जो दुसरा मेंबर आहे विक्रांत, तो परत आला. तर इथं एक खास ट्रेकसाठी पॉईंट आहे आमचा.
तो म्हणजे तीन टेकडी, म्हणजे तीन अशा टेकड्या आहेत आणि जी शेवटची टेकडी आहे तिथे एक मंदिर आहे, खंडोबाचं मंदिर. तर तिकडे पण जाऊ आपण. तुम्हाला माहीत नसेल ते मंदिर तर इंस्टाग्रामवर आमची मिनी व्लॉग आहे एक, त्यात त्या मंदिराचा जरा प्रवास आम्ही टाकलेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता. तर अशी आमची चाललेली मेहनत. थोडंसं राहिलेलं आहे आता, तर चला. भाऊ आमचं काय ऐकत नाही, किती काय झालं वर गेल्याशिवाय थांबायचं नाही आहे. मला पण वाटतं मी पण चप्पल घ्यावी काढून हातात, चप्पल जाणं जरा अवघड आहे. हे काहीतरी नवीन ट्राय केलं आहे आम्ही. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करून सांगा की असे ब्लॉग अजून आले पाहिजेत का नाही. तर आमचे भाऊ चालून चालून दमल्यामुळे थोडीशी विश्रांती घेत आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हा असा निसर्ग, सिम्पलच ट्रॅक आहे. असे खूप सारे ट्रॅक आमच्या गावातल्या डोंगरात आपण घेऊ शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच, हे मगाशी बोललो, तर नक्की कमेंट करा. प्रतिसाद आला तर नवीन ब्लॉग अजून असेच येऊ शकतात. तर स्टेट येऊन थोडा आराम करू, थोडा आराम करू आणि जाऊयात पुढे. Bye bye. मी पण घेतले चप्पल हातात, अनवाणी पायाने जातोय. आणि हा आमचा भाऊ खूपच एक्सायटेड आहे, थांबतच नाही आहे 5 मिनटं पण. तर चला आपण पण जाऊया, let's go. तर असे बिना चपलीचं चालताना काटे कुट्यांचं जरा लक्ष ठेवा तुम्ही. तर आमच्या भाऊंना तर सवयच आहे, कारण की लहानपणापासून या डोंगरातच लहानपण गेलेलं आहे आमचं, त्यामुळे काही नवीन गोष्ट नाही आमच्यासाठी. तर खूप दिवस झाले आपल्या चॅनलवर कोणताही ब्लॉग नव्हता आला, त्यामुळे म्हणलं काहीतरी ब्लॉग शूट करावा. तर आमच्या भाऊंनी ॲड दिली, पाऊस पडला तर ट्रेकला पण जाऊन यावं, त्यासाठी चाललो आहे. ऐसा आहे भाऊ, एक स्माईल.
चला आता मी पण जातो वरती. तर असे खूपच छान असं निसर्गरम्य दृश्य पुढं मला दिसत असेल दुःख, तर तो किल्ला आहे विचित्रगड आणि हे आमचं गाव उतरवली. आणि ते जिथं सोनेरी कलर दिसत आहे तो कळस म्हणजे आमच्या गावचं भैरवनाथाचं मंदिर. आणि आमचा भाऊ एकदम टॉपवर, ब्लर झाला. हां, असा तर आमचा भाऊ एकदम टॉपवर घेऊन थांबलेला आहे. कशी आहे पोज? हां, नाद करते काय. एक तासाच्या ट्रेकनंतर फायनली आम्ही दोघं पोचलोय आमच्या लोकेशनवरती. ही आहे ही लोकेशन, बघू शकता तुम्ही. डोंगर ओके, खूपच एक नंबर. तर थोडा वेळ आराम करू, मग उतरूयात डोंगर परत एकदा. तर भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती? कसा वाटतोय परिसर?
एक नंबर. उतरवलीचा निसर्ग एक नंबरच.
हिडन जेम ऑफ प्लेस. हा, असे खूप नवीन नवीन ट्रेक आणि hidden gem of place of Utravali हे आम्ही तुम्हाला दाखवू.
नादच नाही करायचा. आपण पण येऊ शकता.
तर स्टेट येऊन
आपण पण येऊ शकता. आमचं उतरवली निसर्ग बघा असं काय.
हां, तर जसं आमच्या भाऊंनी बोललं आहे, तुम्हाला पण आमच्या उतरवली निसर्ग पाहायचा असेल तर येऊ शकता. जर काही लागली गरज तर कॉन्टॅक्ट करा आम्हाला आमच्या इंस्टाग्रामवरून. हे जर लिंक आम्ही बायोमध्ये देऊ. तर थोडं येतं जरा बसू, निसर्गाचा आनंद घेऊ आणि जाऊयात खाली, आपली गाडी घेऊ आणि परत एकदा एक ऑफरोडिंग करू आणि जाऊयात घराकडे. तर चला, जातानाच दाखवतो आता. Bye bye. असा हा निसर्ग पाहून एकच शब्द आठवला आहे, तो म्हणजे काय झाडी काय डोंगर. माहितीच असेल तुम्हाला हा डायलॉग. तर निघालेलो आहे आम्ही परतीच्या प्रवासासाठी. की हे बघू शकता, पाऊस खूपच भरून आलेला आहे. जर इथं अडकलो तर अडकूनच राहू. तर चला, तर असा होता आजचा ब्लॉग. जाऊ खाली, जर खाली जर काय एक्स्ट्रा एक्साइटिंग शूट असेल परत जाताना तर ते पण दाखवतो. थोडी जरा इंग्लिश समजून घ्या, चुकली वगैरे असेल तर. <laughs> चूक भूल माफ असावी. काय म्हणतोय चेतन भाऊ, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
काय चुकलं तर चूक भूल माफ असावी. तर आमचा तिसरा मेंबर विक्रांत कुंभार, याला आम्ही खूप मिस करत आहे. जर तो या ब्लॉग बघत असेल तर कमेंट करून सांगा की नेक्स्ट टाईम कुठं जायचं आहे.
अरे दुपारचं आमचं.
हां, दुपारी पण जर प्लॅन झालाच तर दुसऱ्या लोकेशनला जाऊ आणि जर गेलो तर त्याचा ब्लॉग तुम्हाला नक्की बघायला भेटेल, एक तर माझ्या चॅनलवरती, नाही तर मग विक्रांत भाऊच्या चॅनलवरती. चेतन भाऊचं म्हणे एखादा चॅनल उघडून टाकावा असं वाटतंय मला यूट्यूबला. बघू आता कसं काय होईल तसं तुमच्यापर्यंत लाईव्ह अपडेट्स पोहोचत राहतील. आणि हा एक फायनल व्ह्यू तुम्ही बघून घ्या कसा वाटतंय. तर असा हा झालेला आहे परतीचा प्रवास सुरू. हळूहळू उतरावं लागेल इथून आपल्याला. हां ए भाऊ, मी उतरत होता माझ्या व्हिडिओ.
येस, डायरेक्ट उडी मार की. Yes.
Man versus wild. <laughs> भाई, व्हिडिओ शूटिंग काय थांबलं नाही पाहिजे. दोन्ही फोनमधनी ब्लॉगसाठी कंटेंट घेणार आहे आम्ही. तर पाऊस खूपच भरून आलेला आहे, तर पटापट निघावे पावसामुळे. तर डायरेक्ट भेटूयात आपण आपल्या गाडीपाशी. चला बाय. फायनली पोचलो आहे आम्ही खाली. तर एवढा मोठा डोंगर सोडून आम्ही वर गेलो होतो. फायनल गाडीपाशी आलो आहे. तर निघूयात आता घराकडे. चला जरा प्रवास सुरू आपला. भाऊ, काढा आपली गाडी.
जाईल.
पुन्हा एकदा अडकलेली एक गाडी आणि स्वावलंबी आहेत आमचे दादा. स्वतःच फसणार, स्वतःच निघणार. तर भर पावसात परत एकदा ऑफरोडिंग विथ शाईन.
पाऊस आला.
आलेला पाऊस.
तर फायनली आलो आहे आम्ही घरी. तर मग कसा होता आजचा ट्रेक?
एक नंबर ट्रॅक होता आज, मस्त वाटला आज, रविवार Sunday.
Trek plus off roading. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Bye bye.